Audio Jungle. Audio Jungle.
Pachpaoli police ठाण्याच्या हद्दीतील बाबा बुद्धाजी नगर परिसरात युवकाने चाकूने वार करून वृद्ध ई रिक्षा चालकाला ठार मारण्याचा प्रयत्न केला. ही थरारक घटना सोमवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास घडली. शेख अखिल शेख उमर असे जखमीचे नाव असून तंजीम इक्बाल कुरेशी असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख अखिल याचा वृद्धाशी वाद झाला. त्याने त्यांच्यावर चाकूने वार करत जखमी केले. त्यांच्यावर मेयो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी तंजीम याच्या विरुद्ध प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे.
नमस्कार, मैं PSI Rajesh Dongre, Pachpaoli police station. घटनेचं विवरण असं आहे की दिनांक 25/12/2023ला 19:40 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की टेकानाका 80 फूट रोडवर एका वयोवृद्ध इसमास कुणीतरी चाकूने मारहाण केली. अशी खबर मिळाल्यावरून सर्व स्टाफ त्या घटनास्थळी पोहोचला. तेथे जाऊन अधिक माहिती मिळाली की जखमी शेख अखिल उर्फ बाबा वल्द शेख उमर, वय 75 वर्ष, राहणार माजरी रहमतनगर, पोलीस ठाणे यशोधरानगर. हा जो व्यक्ती आहे हा बाबागिरीचे काम करतो. हा जो व्यक्ती आहे, या गुन्ह्यातला जो आरोपी आहे मोहम्मद तंजीम कुरेशी वल्द मोहम्मद इक्बाल कुरेशी, वय 19 वर्ष, राहणार टेका नवी वस्ती अबू बकर मस्जिदचे समोर, साबीर पेंटरचे घरी किरायाने. या आरोपीच्या घरी हा जखमी नेहमी जात होता आणि आरोपीचे घरचे लोकांना दुआ का पाणी है असे सांगून काही तावीज वगैरे बनवून देत होता व त्या मोबदल्यात आरोपीच्या घरचे लोक त्या जखमीला पैसे देत होते. या कारणावरून चिडून जाऊन या आरोपीने या जखमीला पोटावर चाकूने मारहाण करून गंभीर दुखापत केलेली आहे. जखमी जो आहे हा मेयो हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे. आरोपी अटक आहे. आमचे पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भोगे आणि दिलीप पवार आणि त्यांची टीम, त्यामध्ये इम्रान शेख, अंकुश राठोड, वासुदेव जयपूरकर, गणेश ठाकरे, रोमेश इत्यादी. या आरोपी घटनास्थळी आम्हाला मिळालेला नव्हता. या लोकांनी खूप प्रयत्न केले आणि त्या आरोपीचा शोध घेतला आणि आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी हवालात बंद आहे.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।